पाल येथील गिरजा नदी पात्रातून होत असलेला अवैध वाळू उपसा आणि मुरुम उत्खनन करणाऱ्यांवरती कारवाई करण्यात यावी यासाठी पाल ग्रामपंचायत आणि तंटामुक्ती अध्यक्ष यांनी पुढाकार घेतला असून आज फुलंब्रीचे तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले आणि पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांना निवेदन देण्यात आले असता त्यांनी कारवाई करण्याचे आश्वासन दिले असून 2 दिवसात कारवाई केली नसता तहसीलदार यांच्या दालनासमोर आंदोलन करणार असल्याचा इशारा ग्रामस्थांच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे. फुलंब्री तालुक्यात 2 पोलीस स्टेशन येतात, त्यामध्ये एक फुलंब्री आणि दुसरे वडोद बाजार. मात्र या दोन्ही पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वाळू माफियाने हैदोस घातला असून पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत असल्याचं दिसून येत आहे. यापूर्वी वाळू वाहतूक ही रात्रीची होत होती, मात्र आता भर दिवसा वाळू उपसा होत असून वाळू माफियांना प्रशासनाचा आशीर्वाद असल्यासारखं दिसून येत आहे. या अवैध वाळू वाहतुकीमुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत या अवैध वाळू वाहतुकीमुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत या अवैध वाळू वाहतूकदारांची आणि महसूल पोलीस अधिकाऱ्यांची मिलीभगत असल्याचं दिसून येत आहे. रात्रंदिवस होणाऱ्या या अवैध वाळू वाहतुकीमुळे नागरिक मात्र त्रस्त झाले आणि प्रशासन मात्र सुस्त झाल्याचे ढोंग करण्यात आल्याचे दिसून येत आहे. नदीकाठी असलेले शेतकरी तर चक्क वाळू विक्रीतून लाखो रुपये कमवत आहे. ज्या वाळूवरती शासनाचा अधिकार आहे त्याला आपला अधिकार दाखवून वाळू माफियांकडून बखल पैसे घेऊन वाळू विक्री केली जात असताना सध्या दिसून येत आहे. सध्या संपूर्ण तालुक्यामध्ये पाल येथील गिरिजा नदीतून तर जेसीबीच्या साहाय्याने वाळू उपसा केला जात असून हायवा ट्रॅक्टरच्या वाळू वाहतूक होत आहे. मात्र हे सर्वसामान्यांना दिसत आहे, परंतु महसूल आणि पोलीस प्रशासनाला दिसत नाही. मागील काही वर्षांपूर्वी तत्कालीन तहसीलदार यांनी वाकोद येथील एका शेतकऱ्याने आपल्या नदीकाठी असलेल्या शेतातून लाखो रुपयांची वाळू विक्री केली होती आणि त्यावेळी असलेल्या तहसीलदार यांनी शेतकऱ्यावरती कारवाई करत कुठलाही अधिकार नसताना शासनाची मालमत्ता विक्री केली म्हणून या शेतकऱ्यावरती 75 लाख रुपयांचा दंड थोटावला होता. आता देखील नदीकाठी असलेल्या शेतकऱ्यांनी वाळू शासनाची नाही तर आपली मालमत्ता म्हणून सरस वाळू विक्रीतून लाखो रुपये मिळवत आहे. तत्कालीन तहसीलदार यांनी धडाकेबाज कारवाई केली होती. तशीच कारवाई आता हे तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले करतील का याकडे लक्ष लागून आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.